भाजपा,शिवसेना,राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे स्वतःच्याच नव्हे तर आरपीआयच्या मतांवर तरलेले पक्ष आहेत, असं मत Republican Party of India Athawale पक्षाचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे यांनी व्यक्त केलंय. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये आरपीआयला सन्मानजनक पूर्व जागा महायुतीकडून द्याव्या लागतील, असा दावाही जगन्नाथ ठोकळे यांनी यावेळी केला. अन्यायाविरुद्ध संघर्ष निर्माण करणाऱ्याला शिकवणाऱ्या कालकथित विवेकराव कांबळे यांच्या मिरजेला पुन्हा एकदा जिल्हा नेतृत्वाची संधी मिळणार आहे, असंही जगन्नाथ ठोकळे यांनी यावेळी सांगितलं. मिरजेतील आरपीआय कार्यालयात पदाधिकाऱ्यांचा आढावा बैठकीमध्ये जगन्नाथ ठोकळे बोलत होते. यावेळी आरपीआय महिला आघाडीच्या मिरज शहर अध्यक्षपदी ऋतुजा कांबळे यांची निवड करण्यात आली. राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष छायाताई सरवदे, आरपीआयचे नेते माजी नगरसेवक अशोक कांबळे, आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला आघाडीच्या महापालिका क्षेत्र अध्यक्ष पूजा जवळे यांच्या हस्ते ऋतुजा कांबळे यांना निवडीचं पत्र देण्यात आले. यावेळी महिला आघाडीच्या सांगली शहर अध्यक्ष आशाताई साबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले, आरपीआय वाहतूक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष आनंदा हत्तेकर, आरपीआयचे नेते नंदू कांबळे, आरपीआय मिरज तालुका उपाध्यक्ष संग्राम कांबळे, प्राध्यापक अविनाश जकाते, भास्कर बापू जगताप, डॉक्टर रविकुमार गवई, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, राम कांबळे, सागर दरबारे, संजय कांबळे, प्रमोद वायदंडे, शब्बीर चिवेलकर, सचिन सकटे, सचिन ऐवळे, अजय उबाळे, शंकर कांबळे, गजानन गजके, अविनाश कांबळे, शहानूर पानवाले, रिंकू कांबळे, सभा सातपुते, दीपक शिंदे, बाबू रेड्डी, मेहबूब मुजावर, मंगल कांबळे, रुपाली कांबळे, रुपाली बनसोडे, राजश्री बनसोडे, दुर्गेश वैद्य, पायल कांबळे, धनश्री कांबळे, वैशाली सरवदे, कुणाल बनसोडे, आदित्य बनसोडे, सुजित माने, सिद्धार्थ दरबारे, प्रसाद बनसोडे, प्रेम कांबळे, किरण कांबळे, कार्तिक तोडकर, विकी सरवदे, सूरज कांबळे आणि रमजान यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्याच पद्धतीनं या महाराष्ट्राचं जे राजकारण असेल, मग ते काँग्रेसचं असेल, राष्ट्रवादी असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, ते जे तरलेलं राजकारण आहे फक्त आणि फक्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मतावर तरलेलं आहे. आणि त्यामुळे एवढी भव्य ताकद आपल्यामध्ये आहे, पण त्याची जाण तुम्हाला आणि मला नसल्यामुळं आपल्यातल्या आपापसात असणारी किरकोळ मतभेदामुळं आपण आपला पक्ष तळागाळापर्यंत आणि तळागाळापर्यंत असणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या हिताकरता आपण वापरत नाही, हे एक खंत आहे. पण आगामी काळामध्ये तुमचे माझे कसलेही जर मतभेद असले तर या जिल्ह्यामध्ये माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारा जो पक्ष आहे तो पक्ष आपण मजबूत करूया. आणि तो पक्ष यासाठी मजबूत करूया की मगाशी कांबळे साहेब बोलताना म्हटले, अन्न वस्त्र निवारा या लोकांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या मूलभूत गरजा या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. अन्यायाच्या विरोधामध्ये संघर्ष कसा करायचा हे आम्हाला मिरजीने शिकवलं. अन्यायाच्या विरोधामध्ये संघर्ष कसा निर्माण करायचा हे विवेक कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यानं बघितलं. एवढं बघितलं तर या ठिकाणी असणारे लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणी मंत्री असतील, त्यांच्याही कसं वागायचं हे विवेक कांबळे साहेबांनी आम्हाला शिकवलं. आणि त्यामुळे विवेक कांबळे साहेबांच्या या शहरामध्ये निश्चितपणे पुढील काळामध्ये या जिल्ह्याचं नेतृत्व परत येईल आणि या जिल्ह्याचं आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व या मिरज शहरानं करावं अशा पद्धतीची अपेक्षा करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.